महाराष्ट्राची सुप्रसिद्ध विद्रोही गायिका, नागपूरची भीमकन्या, नागपूरची वाघीण अंजली दिदी भारती यांनी बोधगया येथे जाऊन घेतले चिवर. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालखंडात त्या चिवर परिधान करून बुद्ध आणि त्यांचा धम्म याचे पठण करणार आहेत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. नागपूरची वाघीण, नागपूरची भीमकन्या, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध विद्रोही गायिका अंजली दिदी भारतीने दिनांक 21 जुलै 2024 रोजी बिहारमधील बोधगया येथील बौद्ध धर्मगुरू यांच्याकडून बौद्ध धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे आपले मुंडन करून बौद्ध धर्म गुरुकडून चिवर परिधान करून घेतले आहे. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा सहकारी संच तिथे उपस्थित होता. त्या म्हणाल्या, महाराष्ट्रात मी गाण्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध, शाहू फुले यांचे विचार पेरण्याचे काम करत असून आपण स्वतःही काही महिन्यासाठी का होईना भिक्खू होऊन बौद्ध धर्म गुरुप्रमाणे आपले जीवन जगावे. त्यागरूपी जीवन जगण्यात फार आनंद असतो. त्यातूनच बुद्धांचे विचार आत्मसात करण्यास चालना व प्रेरणा मिळते, असे त्या म्हणाल्या. मात्र त्या आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिने चिवर परिधान करणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. शिलवंत इंगळे, लोणार तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.